श्री स्वामी समर्थ. तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर जाणून घेऊया मार्च महिन्याचे राशीभविष्य. मार्च महिना राशीभविष्य. मेष रास, आर्थिक प्राप्ती चांगली होईल. कायमस्वरूपाची नोकरी मिळण्याची संधी आहे. तुम्ही आनंदी उत्साही राहाल. उत्पन्न वाढेल. कामाच्या वाढत्या व्यापामुळे ताण जाणवेल. विश्रांती घ्या. विवाह जुळतील. शुभ दिनांक आहे 1, 14, 17, 18, 29. वृषभ रास, नोकरी व्यवसायात मोठ्या उलाढाली होतील. मान सन्मान मिळेल. नवीन प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी काळ अनुकूल आहे. वाद भांडणे टाळा. प्रलोभने टाळा. विपरीत घटनेतून लाभ संभवतो. शुभ दिनांक 1, 10, 21, 28, 30. मिथुन रास, कौटुंबिक सुख मिळेल. विवाह जुळतील. संतती होईल. वाहन सौख्य लाभेल. विद्यार्थी वर्गाला नेतृत्वाची संधी मिळेल. रागावर नियंत्रण ठेवा. परदेश गमन घडेल. आर्थिक मिळकत वाढेल. नाती जपा. आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल. शुभ दिनांक आहे 5, 17, 18, 19, 22. कर्क रास, भौतिक सुखसाधनांची खरेदी कराल. नातेवाईकांची ये जा वाढेल. त्यामुळे खर्च वाढतील. कायदेशीर बाबी सांभाळा. विचारपूर्वक निर्णय घ्या. जोडीदाराची साथ लाभेल. कुटुंबातील वातावरण सुखशांतीचे राहील. गुरुकृपा राहील. शुभ दिनांक 7, 16, 20, 25, 26. सिंह रास, शुभ मंगल कार्य घडतील. राहत्या जागेसंबंधीचे प्रश्न मिटतील. कुटुंबामध्ये मान सन्मान वाढेल. आर्थिक लाभाचे प्रमाण चांगले राहील. काहींना हव्या त्या ठिकाणी बढती मिळेल. अध्यात्म वाढेल. भावनिक वादळे निर्माण होतील. शुभ दिनांक 1, 9, 17, 24, 27. पुढील रास आहे कन्या रास. प्रत्येक काम यशस्वी करून दाखवाल. आत्मविश्वास वाढेल. मोठी गुंतवणूक करत असताना विचारपूर्वक करा. विद्यार्थ्यांना अधिक श्रम करावे लागतील. स्पर्धकांचा अंदाज घ्या. ज्येष्ठांना जुने दुखणे सतावतील. ग्रहमान सामान्य आहे. शुभ दिनांक आहे 2, 20, 21, 30, 31 मार्च. तूळ रास, सार्वजनिक कामांमध्ये यश मिळेल. तुमच्या कामाचा इतरांच्यावर नक्की प्रभाव पडेल. पुरस्कार मिळतील. विवाह जुळतील. आर्थिक प्रगती होईल. ह्या महिन्यात सकारात्मक दृष्टीने विचारांची वाटचाल करा. जवळच्या व्यक्तींना दुखवू नका. शुभ दिनांक 5, 7, 12, 18, 29 मार्च.
वृश्चिक रास. शेती, बागायती, प्रॉपर्टीची कामे होतील. प्रवासाचे योग जुळून येतील. नोकरदारांना अनुकूल ग्रहमान आहे. शैक्षणिक अडचणी निर्माण होतील. मानसिक ताणतणाव जाणवेल. सहकाऱ्यांची साथ लाभेल. मतभेद मिटतील. शुभ दिनांक 3, 4, 16, 23, 26 मार्च. धनुरास. प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळवाल. आर्थिक प्रगती होण्यासाठी नवीन नवीन उपाययोजना कराल. विवाह जुळतील. अनेकांचे सहकार्य लाभेल. महिलांची जबाबदारी वाढेल. जमिनीसंबंधीचे व्यवहार पुढे ढकलावे. शुभ दिनांक 4, 6, 19, 24, 31 मार्च. पुढील रास आहे मकर रास. निर्णायक कामात यश मिळेल. कौटुंबिक समस्या जाणवतील. शैक्षणिक क्षेत्रातील लोकांना यश मिळेल. आर्थिक लाभाचे प्रमाण चांगले राहील. विवेकबुद्धी जागृत ठेवा. आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल. ज्येष्ठांचे आरोग्य चांगले राहील. शुभ दिनांक आहे 2, 8, 14, 26, 28 मार्च. कुंभ रास. ह्या महिन्यात तुम्ही सतत कार्यरत राहाल. नवीन कल्पना सुचतील. मानसिक उन्नती होईल. वाहन सौख्य लाभेल. मुलामुलींचे नोकरीचे प्रश्न सुटतील. वडीलधारी मंडळींना प्रवासाचे योग येतील. कौटुंबिक सौख्य लाभेल. आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. शुभ दिनांक आहे 3, 6, 13, 22, 24 मार्च. मीन रास. विलंब, त्रास, अडचणी अनुभवाल. कामाचा ताणतणाव, दगदग वाढेल. पण आत्मविश्वासाने तुम्ही अडचणींना तोंड द्याल. खेळाडू वर्गासाठी महिना चांगला असेल. चैनीकडे कल असेल. उधळपट्टीवर आवर घालावा लागेल. आर्थिक प्राप्ती होईल. राजकीय लोकांना सन्मान मिळेल. शुभ दिनांक आहे 1, 8, 15, 23, 27 मार्च. प्लीज व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.